Hello friends, good morning. तर आज आहे घटस्थापना. तर घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण इथे घटस्थापना करणार आहोत. त्यासाठी आपण सर्व देव बाहेर घेतलेत आणि त्यांना सर्व देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण इथे देवारा स्वच्छ असा केलेला आहे, पाहू शकता. आणि इथे आता आपण घट बसणार, त्यासाठी आपण इथे आपण पाट ठेवलेला आहे आणि इथे आपण नागवेलीची पानं ठेवलेली आहेत. अशी नागवेलींच्या पानांची पूजा करून घेतली आणि आता आपण देवांना आंघोळ घालायला घेतलेली आहे. तर आपण इथे देव आपण बसवून घेणार आहोत. देवांनाही आपण 9 दिवसांसाठी इथे स्थापन करणार आहोत. आणि ते आपण चौरंग मांडलेला आहे, आता त्यावरती पण आपण स्थापना करणार आहोत. आपण सर्व देवांची पूजा करून घेतलेली आणि देवांना आसनावरती बसवलेलं आहे, पाहू शकता. तर आपण आता इथे घटासाठी माती घेतलेली आहे आणि हे धान्य घेतलेले आहेत. हे 7 धान्य आहेत. तर आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर हे मातीमध्ये छान असं हे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता आपला घट बसून झालेला आहे. तर आपला भैरवाचा घट आहे. तर आपण इथे स्थापना केलेली आहे देवाची. त्यानंतर इथे आपण दिव्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. नैवेद्य ठेवलेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व देवतांची पण पूजा करून इथे घेतलेली आहे. तर पाहू शकता किती प्रसन्न वाटत आहे. तर छान अशी आपली इथे देवांची पूजा झालेली आहे, पाहू शकता. स्वामी समर्थांची पूजा झालेली आहे. आता आपण आरती करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण घटस्थापना आपली इथे झालेली आहे. तर इथे आपली फायनली सर्व पूजा झालेली आहे आणि आरती झालेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. तर आपलं छान अशी पूजा घटस्थापनेची इथं आपण करून घेतलेली आहे. देवांना छान असं आसन दिलेलं आहे बसायला. तर अशा प्रकारे आपण सर्व पूजा इथे देवांची करून घेतलेली आहे. तर आपले घट देव बसलेले आहेत, आता विराजमान झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही घटस्थापनेची पूजा करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.